नेपाळ बस दुर्घटनेत जळगाव जिल्ह्यातील 27 जणांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली असून आज सर्वांचे मृतदेह वायुदलाच्या विमानाने जळगावात दाखल झाले. या दुर्घटनेत भुसावळ तालुक्याच्या वरणगाव येथील योगेश जावळे यांच्या कुटुंबातील 4 सदस्यांचा मृत्यू झाल्याने या परिवाराला मोठा धक्का बसलाय. योगेश जावळे हे शेतकरी कुटुंबातील असून शेतीवरच त्यांचा उदरनिर्वाह होता. त्यांचे काका सुधाकर जावळे आणि योगेश जावळे हे एकाच घरात एकत्र कुटुंब पद्धतीत राहत होते. 16 ऑगस्ट रोजी त्यांचे काका सुधाकर जावळे आणि काकू रोहिणी सुधाकर जावळे, आई विजया कडू जावळे, भाऊ सागर कडू जावळे हे 4 जण नेपाळ दर्शनासाठी गेले होते. मात्र त्यांचा हा नेपाळ दौरा जावळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळवणारा ठरला. नेपाळमधील बस दुर्घटनेत जावळे कुटुंब नेपाळमध्ये ज्या बसने प्रवास करत होते त्या बसचा नदीमध्ये पडून झालेल्या अपघातात मृत्यू झालाय. या एकाच कुटुंबातील चारही जणांचा मृत्यू झाल्याने जावळे परिवारावर पूर्णपणे दुःखाच्या खाईत लोटला गेला. जावळे कुटुंबातील 4 प्रमुख सदस्य गेल्याने आम्हाला आता जगायचे कसे असा प्रश्न डोळ्यातील अश्रूंसोबतच योगेश जावळेंकडून विचारला जातोय. योगेश जावळे यांचे वडील 19 वर्षाच्या पूर्वी आजाराने मयत झाले होते. त्यानंतर त्यांचे काका सुधाकर जावळे यांनी आपल्या मुलाप्रमाणे त्यांना सांभाळले. शेतीसह आईला वडिलांची मिळणारी पेन्शन याचा त्यांना मोठा आर्थिक आधार होता. मात्र आता त्यांचा हा आधार देखील तुटला असल्याने घराचा सांभाळ करण्याच्या जबाबदारीसह कुटुंबाला आर्थिक पाठबळ देण्याची जबाबदारी देखील आपल्यावर पडली असल्याचं योगेश जावळे यांनी म्हटलंय. या जबाबदारीपेक्षा जवळची माणसं गेल्याचं मोठं दुःख जावळे कुटुंबियांवर आहे. त्यांच्या जाण्याने या परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.